हेडलाइन्स प्रायोजक राजयोग पेंट्स, आनंद तुमचा, रंग आमचा.
मनसेला हेतू आणि दिशा नसल्यामुळे कार्यकर्त्यांची मेहनत वाया, उद्धव ठाकरेंचा टोला, तर आयता पक्ष टिकवता आला नाही, मनसेचा पलटवार. शिवसेना आमदारांचं प्रगती पुस्तक तयार, संजय राठोड आणि सत्तारांना मंत्रिमंडळातून डच्चू मिळण्याची चर्चा. मारकडवाडीच्या मुद्द्यावरून राजकारण तापलं, मारकडवाडीत पवारांचा ग्रामस्थांशी संवाद, तर ईव्हीएमच्या समर्थनार्थ सत्ताधारी आमदारांचं विधानभवनात आंदोलन. ईव्हीएममध्ये काहीतरी गडबड, मतदानाबाबत जनतेच्या मनात शंका, पवारांची टीका, तर पराभव स्वीकारा, मुख्यमंत्र्यांचा पलटवार. विरोधकांची भूमिका दुटप्पी, पराभवाचं खापर ईव्हीएमवर, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा विरोधकांवर निशाणा. बॅलेट पेपरवर पुन्हा मतदान घ्या नाहीतर राजीनामा देतो, मारकडवाडीत उत्तम जानकरांची आक्रमक भूमिका, सुप्रीम कोर्टात ईव्हीएम विरोधात जाण्याचा दिला इशारा. ज्वलंत हिंदुत्व ठरला महाविकास आघाडीत कळीचा मुद्दा, समाजवादी पार्टी भाजपची बी टीम, आदित्य ठाकरेंची टीका, तर सर्व धर्मांचा सन्मान करा, रईस शेख यांचा पलटवार. चंपाषष्ठी निमित्तानं जेजुरी गडावर महाउत्सव, खंडोबाच्या दर्शनासाठी भाविकांचा जनसागर. आणि जम्मू काश्मीरमध्ये जोरदार बर्फवृष्टी, सर्वत्र बर्फाची चादर, पर्यटकांची गर्दी.